कैसे लग रहा है? हाँ, नहीं. हाँ, बस बस बस. तरी बघून घेतलेली. ए, बघितलं का ती कैशी घेतलंय? बोललो ए आगाऊ पोरगी.
सबको तो आप सभी कैसे हो? तो गायो देखो, इधर ही है. तो ना ये मम्मा अभी काम कर रही है, सब्जी काट रही है. तो मम्मा को आप सभी को कुछ दिखाना है स्पेशल, इसीलिए अभी मैं स्टैंड पे लगा रही हूँ मोबाइल. तो मम्मा से आप बात करना, मम्मा से बात कीजिए. आ जाओ भाई.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आणि सर्व सगळी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन. हा सारे जो जो लाय पापाने राशन एक एक आणून ठेवायला लागले. तर व्हायरल खूप चाललेलं आहे. आमची अवस्था एवढी आहे, जे टाकलेले मी आजपर्यंत, मी पहिले व्हिडिओ टाकलेले, कारण ओढणीचा एक टाकलेला काल. शिलायचं शिलायचं असले व्हिडिओ तर कोण बघत नाही. काय सांगायचं, कारण पिलू खूप खूप बॅटते आधी पडीवाले. हा, आणि तसले व्हिडिओ तर कोण बघत नाही. एक मिनिट, मोबाईल तितका काढून लावलेला ना म्हणून सरळ केला. तर दुधी भोपळ्याची आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. आणि तर तुम्हाला सांगते, गळ्याचा डिझाईन गळा टाकलेला मी. बघा, खूप सिंपल आणि ट्रेंडिंगवर चाललेला गळा आहे. पण आपण काही सांगू शकत नाही, पब्लिकची पसंत आता आवडी निवडी त्यांच्या आहे ना. तर आपले जेवढे आहेत मला मानणारे, मला सगळे प्रेम करतात आणि त्यांनी कमेंट पण टाकले. त्यात सुवर्णाताईने सांगितली, बाजू कशी कटिंग करते ताई, थोडी दाखव. तर नक्कीच टाकते ताई. आणि हे खूप मी घरून आल्यावर तुम्हाला साडी कापलेली, त्यावेळी मी तो ड्रेसचा तो शिवून ठेवलेला. फिर ब्लाऊज भी देता बाद में वो लटक रहा होगा, देखिए. तर शिवून झालेला आहे माझा ब्लाऊज. गळा खूप छान आहे. तर व्हिडिओ कोण बघितलं नाही. मेन मुद्द्यावर सांगते बघा, तसले व्हिडिओ आपल्या व्हिडिओ आवडत नाहीत. माणसांना माहीत आहे ना कसले व्हिडिओ आवडतात. पळापळीचे, भांडणाचे, कुणाचे काय काढत एकामेकाची मापं बसले, मग असले व्हिडिओ आवडतात. तर आपण असल्या कामात नसतो. आपण ह्याच्यापासून खूप लांब असतो, कारण का आपलं जे पण आहे बघू अगर न बघू, आपण ह्यातच आनंदी. तर चला, माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे की परत मी जे टाकत नसते, मी कधी अधुरा व्हिडिओ बनवते ना, जसे शिलाईचं वगैरे, तर मला कमेंट येतात की ताई, बनवून टाकणार, शिवून टाकणार. मग मी पहिल्यापासून शिवते तर व्हिडिओ बघतच नाही. मग हे बघा, एवढं सामान आणलेलं आहे जावई बापूने. थोडासा मीच करतो. जाओ जाओ, कोई नहीं, जाओ. नहीं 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 नहीं, अरे नहीं नहीं, क्योंकि अभी तुम बंद करो वो दरवाजा फिर लाके. तर राशन नाही, तेल का बोटल आहे ना, तेल खाली. हां, तर चला, तुम्हाला सांगते, व्हायरल हे चालले. सुवर्णाताई, मी टाकते ब्लाऊज पेपरवर कटिंग करून टाकते, नाहीतर कपड्यावर तुम्हाला मी डायरेक्ट कपड्यावर काढत असते. तर टाकते, कटिंग टाकते. आता तुम्ही तरी शिका, ज्याला नाही बघायचं त्यांनी नाही पाहिलं. ए किशोर, हाँ, बाद में, बाद में, उधर दादा के पास है. सोनू आले ना. तर आमची अवस्था एवढी आहे, सोनूला 103च्या वर ताप चाललेला आहे. एवढं व्हायरल आहे, एवढा ताप आहे. मला एवढा मला बोलता येईना आणि काढा करून प्यायला लागलोय आम्ही. इतकं म्हणजे काय खरं नाही, एवढं व्हायरल चाललंय. एकाला पकडलं ना, मला बोलायला सुद्धा येत नव्हतं 2-3 दिवस. तर माझ्या मावशीला तसं माहीत झालं ना, ह्याला मीना मावशींना, तसं त्यांचं तर कॉलवर कॉलच आहे. कारण जयू तू कधी ग ठीक होणार? आणि त्यांचं असं असतं ना, 4 दिवस ठीक आहे तोपर्यंतच तुला नजर लागते. गणपती खूप एन्जॉय केलं. हो, खूप एन्जॉय केलं माझ्या बहिणीसोबत मी. तर खूप म्हणजे तर मी म्हटलं नाही असं. तर भावनाताईंनी कमेंट केलेली आहे की ताई, चिकन पॉक्स खूप चाललेला आहे. हो ताई, व्हायरल आलेला आहे तो पण. आणि डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड हे पण झालेले आहेत, चालू आहेत. तर ब्लड टेस्ट झालेले आहेत आमचे. आता मी व्हिडिओ टाकना, कारण तसले व्हिडिओ बनवायचे बंद केले डॉक्टरपाशी. तर सोनूचा 10वीचा पेपर असून सोनू काय अभ्यास करणार? 4 दिवस असा ताप उतरत नव्हता, एवढा ताप 103च्या वर जायचं थर्मामीटर जवळच. मला इथं श्वास घ्यायला येईना. आता माझं थोडंसं आमच्या दोघाला चाललं, सोनू मला. आता पिलू आणि गायू ह्यांना आम्ही दुसऱ्या रूममध्येच ठेवलेलं आहे. तर आता माझ्यापाशी आली गायू, सारखी पळत असती, पप्पा असले की झालं. पण कसं असतं, मम्मी पप्पा सगळे असले की त्याला पप्पा लागतात. आणि जेव्हा तुटाक झालं की तिला वाटतं की ही का अलग राहते, मम्मा का सेपरेट राहते, ही का आमच्यात येईना, मला काय येऊन देना. तिला म्हणजे डोक्यात वेगवेगळं चालत असतं. मोठी दोन्ही आहेत सोनू पिलू, त्यांना कळतं, पण बारकीला कळत नाही. सोनूला हातावर घेऊन मी झोपते, वेगळे आहे. आणि गायूला, पिलूला आणि पप्पांना हे वेगळं ठेवलेलं आहे आम्ही. तर व्हायरलबद्दल सोनूला इतका ताप, तशाच ह्याच्यामध्ये पेपर तरी चढलेला फिवर. टीचरला सांगून काय फायदा, त्यांच्या हातात काय बोर्डचे पेपर माहीत आहे ना. तर तसंच त्यानं दिलंय, कसं दिलं भगवान देवाला जा, आता देव जाणं, जसं आहे तसं दिलंय, जी आहे ती उद्या काय करू शकते आता मुलाच्या तब्येती पुढं. पिलू इधर आ, पिलू इधर आ जल्दी. ओ हॉटपटल्या. तर आज बघा पुरी मागितली, मम्मा मला पुरी बनवून दे. तर पुरी एकच खाल्लेला आहे. तर माझ्या ट्रायंगलच्या पुऱ्या आहेत, तुम्हाला माहीत आहे, ट्रायंगल पुऱ्या सगळ्या फुललेल्या आहेत. तर हे बेटा पुरी बनवली, दुधी भोपळा आणि बटाटा मिक्स करून भाजी बनवत आहे मी. तर टाकते व्हिडिओ तुम्हाला एक एक करून. ये दरवाजा बंद कर, अब मुझे सामान निकालने दे. तर किशाचीच चालली चेकाळी. किशा म्हणते, मम्मा आपके पास आना है. तर चला, म्हणून मी पुराणे व्हिडिओ टाकत होते. हा, बस बस बस, हे भर दे पिलू, तू बेटी बेटी. तर माझा राजा का नाही अभ्यास करतोय. क्या कर रहा है बेटा? ही बघा कोणाचा आहे. किशा, ये किसका है बेटू? बघितलं का? तेरी बाप नुसतं तिच्यासाठी घेऊन येते. दोन आहे, फोर आहे, फोर.
हे बघा, सगळ्या फ्लेवरचे भेटते सगळ्या. तरी आता ह्यावेळी हे चारही जेली आहेत. जेली एक एक किसका हे देखो.
और ये देखो, मेरे लिए है ये, मैं इसे खाऊंगी.
बघितलं? हा, तर पप्पाने आणलेलं आहे जे म्हणजे कामं सगळी करून त्यांना आणायचं चाललेलं.
ये मेरी वो
मग एवढं आणलं बरं का. किसका है?
मेरा है,
नहीं, तेरे नहीं, ते मेरे.
ये मेरा है.
मेरे दे देते ते.
आपका ये है, आपका ये आपका लिखकर है, आपका
लिटल हार्ट. तर रख दे बेटा, ढक दे प्लेट. तर चला, हे आणलेलं आहे साहेबांनी आमच्या. हिरवं मटर भेटलेलं आहे खाण्यासाठी.
ये नहीं खाते, सब्जी लगता है ये.
आणि हा हार्पिक्स नव्हतं, संपलं, म्हणजे संपायच्या आधी आणायला होते.
और 3 4
तरी काय सामान कॅन्टीनमध्ये भेटलेलं नाही. कार्डमध्ये आमचं संपलेलं आहे, कारण एक कार्ड संपलेलं, तेच कार्ड संपलेलं घेऊन गेलेलं आहे त्याचं.
मुझे भी दो भाई जल्दी
तर एक दादाला दिलेलं ना, त्यामुळं आपल्यापाशी नव्हता. तर का नाही स्विच ऑफ झाला मोबाईल. तर हे आणलेलं आहे, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. ए तोड देख लो, देख लिया उन्होंने. जेली, जेलीचं डोकं हे बघा बारकं
जली देखनी कैसी होती है.
जेली तोडून का नाही जेली दिखा दे एक और उसमें रख दे. एक बार फोडलं का नाही?
एक निकालू?
नाही, ओढतंय कसं बारकं.
ठीक है, मैं क्या मैं कैंची से काट के लाती हूँ.
मुझे भी खाना है. हा, काढ दे. तर ही मॅगी वगैरे. ए किशा, थांब थांब थांब. बघितलं का? दीदीला आली का? तर चला, मॅगी वगैरे. ओ नो, पाणी गिर गया. पिलो इसको हात लेके आ. तर हे आलू भुजिया वगैरे आहे. एक ही उठ जा इधर से, नहीं दिख रहा है, उठो. आलू भुजिया है बघा. दिखा दे उनको, जेली दिखा दो.
ये रख दूं मम्मी, ये रख दूं?
हाँ, कैसे लग रहा है? हाँ नहीं, हाँ हाँ, बस बस बस. पापा ने किसने लाया?
चलो काटते हैं.
पप्पा ने
किसके लिए लाया? हट जाओ, हट जाओ.
मेरे लिए लाया.
हाँ, मेरे लिए. हट जाओ, हट जाओ, दिखने दे.
हाँ, मेरे लिए.
हट लगा, मम्मा को भी देखने दे. तो मैं इसे अच्छे से काट देती हूँ.
हट जाओ. इकडं बघ, हे तेलाचा डबा आपला एक भरून आहे, म्हणजे अर्धा यूज करत आहे. इमर्जन्सी कधी टाइम भेटतं नाही भेटत. कार्ड नव्हतं नाही तर सामान खूप भरलं असतं. एवढं तर सामान आणलेलं आहे. आणि बरं पुन्हा भाताचं एक आता मी पिठाचं पण आणलेलं, ते पण भरलं.
मैं अभी काट दूँ? नहीं नहीं, इसी में खाएंगे, छोड़ो.
नहीं, अभी
आता डब्यात त्यांनी भरलंय. तर चला, प्रिकॉशन घ्या. जेली बघून घे जेली. ए बघितलं का ती कशी घेतलंय? बोललो ए आगाव पोरगी घेतलंय बघा. वो एक फोड़ दिया ना, बस उसी को करो.
चलो एक ले ले.
दिखा दिया जेली?
हाँ दिखाया ना.
दिखा के खाना किशा, ऊपर खड़े होके दिखा.
गयो, खड़े हो जा, खड़े हो जा, खा के दिखा, खाते हुए दिखा.
खा के दिखा.
आ ए दिखा, दो ले लिए जो.
हाँ बघ, दिखा दिखा दो, दिखा ऊपर करके.
मैं
ती दाखवत नाही, तिचा हात कापत. ते पिलू उसको नहीं आता है भाई. हाँ दिखा, अभी अभी दिखा. ये होता है जेली, बोलो.
ये होता जल्दी.
हाँ, ये खा के दिखाता है, खा के दिखा तो एक बार.
पूर्ण खात आहे, तोंडात घालून निघून घेत आहे.
बैठ जा, बैठ जा.
टाकून. आता बघा, बघितलं का? आता फ्रीज मध्ये नुसतं चकोपाय भरलंय. चकोपायनं गच बापानं भरलंय चकोपाय. बघितलं का? एक सेकंदात एक निघल तिची जेलीला. हा, बस, चलो, ठीक आहे. तर चला, राशन एवढं भरलेलं आहे की शार्ट आम्ही बस करो ड्रामे. तर दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघा. ती किती खुश आहे. करोना कालची आठवण आहे. बहीण असावी जीवनात, खूप सुख आनंद असतो. बहिणीचं प्रेम, ते कपडे आवडी निवडी घालणं एकामेकाचे, लहान असलं तरी आवडलं की नाही, हिनं हिनं घातलं, मी का नाही घालायचं, ही आवडी निवडी आमच्यात पण लय असायच्या.
बाबा
तर आज मला किशान तेरा सर देखू क्या बस. बघितलं का कसं करतं? तर माझ्या नशिबात 2 वर्ष झाले माझी बहीण नाही, खूप वाईट वाटतं. तर गायू आणि पिलूमध्येच Rajshri Jayshri आहे. तर चला, बहिणी जेवढ्या पण आहात तुम्ही आनंदी सुखी राहा आणि प्रिकॉशन घ्या. 100, 103, 4 पर्यंत ताप चाललेला आहे. व्हायरल फिवर आहे. ब्लड आमचं वगैरे टेस्ट सगळे झालेले आहेत. काय नाही, काही निघालेलं नाही. पण खूप मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड आणि चिकन पॉक्स, खरंच हे व्हायरल खूप चाललेलं आहे. ह्याच्यापासून सुरक्षित राहा आणि हे आपल्याच हातात आहे सुरक्षित राहणं.
ले, तू भी ले.
मी तर जात नाही बाहेर, तरी ह्या दिल्लीत आल्यापासून गळा बसलाय, काही शरीर काम करणा माझा झालाय. तर काळजी घ्या. ए पिलू, बाय करतो सगळ्यांना. धन्यवाद.
बाय, लव you.
आणि कालचा व्हिडिओ आवडला की नक्की बघा.
बाय कर.
बाय.